नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी जयेश बनकर आणि तुमच्यासाठी घेऊन आलोय एक आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता आता तुमच्या खात्यात येणार आहे. हो, या संदर्भात शासनाचा नवीन GR सुद्धा प्रसिद्ध झाला आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हप्ता कधी जमा होणार, कोण पात्र आणि कोण अपात्र आणि या योजनेमागचं सरकारचं मोठं उद्दिष्ट काय आहे. तर चला तर मग सुरू करूया. तर लाडक्या बहिणींनो, जुलै 30, 2025 रोजी जो GR प्रसिद्ध झाला आहे त्यानुसार ही योजना महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्य, आरोग्य आणि कौटुंबिक निर्णयात भागीदारी ठरवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला दर महिन्याला 1500 थेट खात्यामध्ये जमा होतात. हप्ता जमा वेळ आणि पात्रता. जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात 28,990 कोटींची तरतूद करण्यात आली होती. त्यापैकी 2,984 कोटी रुपये आता वितरित करण्यात आले आहेत. ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला आहे त्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळेल. पुढचे 8 ते 10 दिवसामध्ये म्हणजेच 10 ऑगस्ट 2025 पर्यंत हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. अपात्र महिलाबाबत माहिती. सध्या सुमारे 26 लाख महिला तात्पुरत्या अपात्र करण्यात आल्या आहेत. यातल्या काही ना हप्ता मिळतोय का, की यादीमध्ये नाव पुन्हा समाविष्ट झालं आहे का, हे आपल्याला पुढील काही दिवसात कळणार आहे. हा महत्त्वाचा अपडेट होता. तुमच्या सर्व मैत्रिणींना, भगिनींना, आईवडिलांना शेअर करा. प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत ही बातमी पोचलीच पाहिजे. आपल्यासाठी अशीच अपडेट्स घेऊन येत राहील. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.